क्या बोली तू? कभी देखा है आईने में मुंह अपना? आज जाऊबाईची परत डे ड्युटी लागली, नाही तर त्यांची आज नाईट ड्युटी असते, पण आज डे ड्युटी लागली काही कारणास्तव. तर मग सकाळी उठल्या आणि लागल्या त्यांच्या टिफिनला. सकाळी म्हणजे 8:30च वाजले बरं का, अशी पहाटे नाही उठली. मी उठली आणि तिच्या चौकशा करत होती की मॅडम काय करत आहे. कारण मी तर आताच उठली होती. मी लेट उठली म्हटल्यानंतर त्यांनी मला बोलावं नाही म्हणून मी इथे गोड गोड गोष्टी करत होती. मग तेवढं बोलून मी पण लागली माझ्या कामाला. झाडू मारला, त्यानंतर आली मी एक्सरसाइज करायला. तर 2-3 दिवस इथे माझ्या एक्सरसाइजला झाली होती सुट्टी, म्हणून पहिला झाडू मारला. म्हटलं बाकीचे कामं मी नंतर करणार, पहिला करणार माझी एक्सरसाइज. एक्सरसाइज करायला तर मला भरपूरच आवडते, पण लेट उठल्यामुळे माझी एक्सरसाइज होतच नाही. कधी मी लवकर उठते त्यावेळेस करून घेते आणि ज्यावेळेस लेट उठते त्यावेळेस स्किप करते किंवा संध्याकाळी करते. ज्यावेळेस मी एक्सरसाइज करत होती त्यावेळेस मीनू म्हणाली की मला भाजी करून दे, कारण की मला उठायला थोडंसं लेट झालं, त्यामुळे मला पटकन जायचं आहे, तर मी तयारी करते, तू भाजी बनव. एक्सरसाइज आवरली आणि लगेच किचनमध्ये आली आणि तिच्यासाठी तिला भाजी बनवून दिली.
घुस गया क्या?
बहुत काम बता रहे मेरे को.
अरे यार, अभी अपना
भागी कर हे कर. शेवटी आता मुहूर्त काढला आम्ही, यांनी नाही तर मी.
अरे दादा, हे इथे माधुरी इथे देर उभा तुझा ठेवून देतो लोक का?
मी तेच म्हणत आहे ना तुम्हाला, सामान थोडी काढून सांगत आहे मी. तिथे जागा करा म्हटलं थोडीशी आणि मग तिथे ठेवा. खरंच.
ते अरे वायरिंग बिरिंग काय भानगडी भानगडी.
बाजूला करावं लागते थोडंसं. अरे बघ जा, पडाल. हळू बघ जा, धूळ नाकात उडेल. हे भांडे कोणी घेत नाही का विकत? ठेवा इकडे. दे डब्बा, मी शक्तिमान नाही आहे एवढा जड उचलायला. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. बस बस. डोळ्यात धूळ उडाली माझ्या.
डोळे बंद कर ना.
सोडू? मग झाडू.
असा आहे की असा घेऊ?
कसा आहे ठेवा, तो बसला पाहिजे व्यवस्थित. बस, व्हेरी गुड. वा बंदे, कमाल कर
हे दे, हे दे, अरे.
कसं आता किती छान दिसते. फॅन नको, लाईट लाव. Thank you. अरे लाईट लाव ना.
नाही आता.
तुम्हाला
मी तुझ्याशी बात नाही करणार आता.
हो, लाईट लावते.
मी तुझ्याशी बोलणारच नाही आता. Thank you, thank you Taklu.
हे बघ काय केलं मी आता.
फॅन बंद कर, फॅन नको मला.
हो, फॅन पाहिजे तुला.
नको, फॅन नको मला, फॅन नको.
फॅन पाहिजे, हो, फॅन पाहिजे.
नको, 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 नको. तुला टाकू दिलं ना, केली ना तू मदत.
अरे मम्मी, चप्पल नाही घातलं, कशी नाही घालून घेतले?
कशी नाही निघाली, मी चप्पल घातली. काल कंटिन्यू पाऊस असल्यामुळे अंगण एवढं खराब झालं होतं, असं वाटत होतं की एक महिना झाले हे वॉश केलं नाही. मग काय, आज पाऊस आला नव्हता, आभाळ मात्र होतं पण पाऊस नव्हता. मग म्हटलं चला निरमा टाकून याला स्वच्छ करू. मग काय, मध्ये मध्ये आपली बिट्टू पण मम्मीला मदत करायला.
Bye bye bye.
बिट्टूचा चालता बोलता याच गाण्यावरती एनी टाईम डान्स असतो.
क्या?
पूर्ण पाणी टाकल्यानंतर खराट्याने मी ते काढून घेतलं आणि बिट्टूने सेम तसंच बघितलं. आता म्हणाली, मम्मी तू केलं ना, आता तुझ्यासारखं मी पण करते. मी म्हटलं नको बाई, राहू दे, तू आता काही एवढी मोठी झाली नाही, जेव्हा मोठी होशील तेव्हा कर वाटल्यास. म्हणाली नाही, मला करायचं आहे. म्हटलं घे आणि मार झाडू आता. लहान असताना कोणतेही मुलं काम करायला खूप उत्सुक असतात, पण जेव्हा मोठे होतात त्यांना अजिबात आवडत नाही.
म्हणजे जमिनीच्या खाली काम करणारे. म्हणजे लिहायला जातात ते आणि त्या चुकून जातात.
अंगण साफ झाल्यानंतर लगेच पाऊस आला आणि अंगण परत जसंच्या तसं. मग मी आली किचनमध्ये. किचनमध्ये आल्यानंतर मी लागली माझ्या स्वयंपाकाला. सर्वात आधी भरून घेतला हंडा, पहिला त्याला घासलं आणि मग भरून घेतला. मग आता म्हटलं भाजीला काय करावं, थोडा वेळ तो विचार केला, मग डिसाईड झाला आणि मग लागली मी माझ्या स्वयंपाकाला. आणि इथे माझा मूड होता थोडासा ऑफ, कारण मी मिस्टरांना चिकन मटन सांगितलं होतं, तर मिस्टर अजिबात घेऊन आले नाही, त्यामुळे मला खूप राग आलेला, कारण आज आहे संडे. चपात्या लाटायला घेतल्या आणि नेमकं त्याच्यामध्ये निघालं केस. पूर्ण चपाती लाटण्याआधी बरं झालं ते मला दिसलं.
हाय.
एकशे एक अक्कलवान आहे.
एक तर पिन पाहिजे, एक तर हातोडा पाहिजे.
कायची पिन?
ते पिन.
बाहेर तर असा पाऊस सुरू होता की जसा पावसाळा सुरू आहे आणि त्या पावसाळ्यात आमच्या सासूला सुचलं होतं या बॅगचं कुलूप तोडणं. आणि काय खजिना लपला होता त्यांचा त्यांनाच माहिती, कारण ते आम्हाला तर दाखवत नाही.
मिस्टरांच्या अथाट प्रयत्नानंतर सुद्धा ते लॉक खुललं नाही, तर शेवटी त्यांनी हातोडा आणला आणि हातोड्यानेच लॉक तोडायचं विचार केला. आणि सासूबाई पण नको नको बोलल्या नाही. मग मला असं वाटलं काही ना काही खजिना आहेच याच्यामध्ये. लॉक तुटल्यानंतर समजलं की या बॅगमध्ये त्यांचा खूप वर्षापूर्वीचा जुना पुराणा ब्लाऊज पीस आहे. त्यासाठी सुरू होती एवढी खिटपीट. बाहेर पाऊस सुरू होता आणि मला तलफ लागली चहाची. भावाच्या अंगावर उभं राहून पुशअप्स मारत आहे. अरे बापरे, किती झाले मॅडम? काउंट करना. अरे ओ. असं करतात का? हा, काय हे? ही एक्सरसाइज नाही आहे, ही येडेवाला डान्स आहे.
हिरेवाला डान्स आहे ना?
हिरेवाला डान्स नाही, येडेवाला डान्स.
हिरेवाला डान्स आहे वो.
ती स्वतः. आज जल्दी आ गए, बहुत जल्दी छुट्टी मिल गई आज. आ? क्या बोली तू? कभी देखा है आईने में मुंह अपना? तर उठ मग आणि बना. जाऊबाई जरा ड्युटीवरून आल्या आणि थोडंसं रेस्ट केलं. त्यानंतर आल्या किचनमध्ये. मग आम्ही दोघींनी विचार केला की आज संध्याकाळच्या जेवणामध्ये काय बनवायचं. मग ठरलं की चिकन बनवायचं म्हणून. पावसाळा. केसारी वापराबाई, मला आलं केसही वापरायचं का, फुटकं करून ठेवले. टक्कमक टक्कमक बघतील साऱ्या जणी. मग काय, आपलं गप्पा गोष्टी करत लागलो आमच्या कामाला. आज बनवायचं होतं मला दोन तऱ्हेचं चिकन. एक तऱ्हेचं बनवायचं होतं सुक्कं आणि एक बनवायचं होतं रशाचं. इथे मी 2-3 वेळ मिक्सर लावला, कारण सुक्कं चिकन आणि रसाचं चिकन यांना दोन्ही याला वेगवेगळा मसाला लागतो. त्यामुळे हा आधी काढला, त्यानंतर दुसरा मसाला काढला. मग चिकन घेऊन आले माझे मिस्टर. 1 किलो चिकन आहे. जसं चिकन बघितलं तशी मी एकदम खुशच झाली. काय?
पण आणखी पाहिजे होतं याला, मी दिलं नाही. म्हटलं नाही, एवढंच आहे. मस्त. मी म्हटलं तू मला चॉकलेट दे, तुझ्या याच्यातलं खात होती का? तिला म्हटलं मला चॉकलेट दे थोडंसं. म्हणते हे बघ.
तू तिच्या भावाला नाही दिलं.
मी तुला प्यार नाही करणार. तू आर्यन दादाला चॉकलेट नाही दिलं ना, मी तुला चॉकलेट पण नाही देणार आणि तुला प्यार पण नाही करणार.
हो रे.
तू आर्यन दादाला चॉकलेट नाही दिलं ना म्हणते.
ओ धर्मेंद्र, हे खाली ठेवा.
काय करणार आहेस तू?
तू हिरे माझा मित्र. ना त्याला काही तू हिरे माझा मितवा. काम करेपर्यंत. वा वा, मॅडमला सांगितलं काय, मॅडमनी केलं काय? मॅडमला म्हणलं कांदे कट करून द्या, मॅडमला ऐकायला आलं कांदे भाजून द्या.
तवा घरात नाही आहे का?
मैं इसको कुछ बताती नहीं.
मला सांगत जाऊ नको, मी खुशीसारखी आहे ना, खुशी.
हो ना, मी भाजी धुवून काढली, म्हटलं फोडणी द्यायची मला चिकनला. हिला काम आहे का? हे भगवान.
तोच घे ना बाई कांदा मग, तो का भाज्या केला का?
कहाँ है तू?
चल बाई, तिकडे घे मला
आता मी बनवणार आहे 1 किलो चिकन आणलं, त्यामधलं हे जवळपास पावभर आहे, थोडं एक्स्ट्रा आहे याचा रस्सा आणि हे अर्धा किलो आहे आणि थोडंसं एक्स्ट्रा. याचं बनवणार सुक्कं. बघितलं, तावा सुरू केली आणि तिकडे गेली. मीनू, तावा सुरू कशाला केला? चपात्या बनवायला सुरू केला, मग इकडे येऊन कशाला बसली? बारीक जर केलं तर तापला ना. सर्व ऊर्जेवर नाही आहे ना तो. हा. त्याला आपण पैसे मोजतो ना, नाही तर का फ्री मिळते का? आता बनत आहे सुक्कं चिकन. आणि हे होत आहे रश्श्याचं चिकन.
सुकं.
मस्ती मस्तीच आहे. रात्रीचे 11 वाजले तरी. आणि हे आलंय चिगडू. नको नको मामा, मारायचं नाही. से सॉरी.
सॉरी बोल.
सॉरी बोल पटकन.
सॉरी बोल. सॉरी बोल. बोल.